टप्पा वाढ प्रचलित धोरणाकरिता शिक्षक समन्वय संघाचं आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गेल्या 50 ते 55 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. आता याकरिता शेवटची मंत्रिमंडळाची बैठक निर्णायक ठरणार आहे. त्याचसोबत आज शिक्षक आमदारांचं देखील आंदोलन सुरू झालेलं आहे. आज देखील रात्रीपर्यंत शिक्षक आमदार आझाद या ठिकाणी गांधी पुतळ्याच्या जवळ आंदोलन करत आहे. तसेच आचार संहिता कधी लागू शकते याविषयी थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांकडून ज्या पद्धतीची उपस्थिती प्रत्येक दिवशी एक नवीन रेकॉर्ड ब्रेक गर्दी ही आता पाहायला मिळत आहे. उद्या जी आहे ती मंत्रिमंडळाची बैठक किती वाजता होऊ शकते, त्याचसोबत उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या आधी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा एक दौरा देखील आहे. त्या दौऱ्याची देखील थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. तर यामध्ये दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी ही माहिती मुख्यमंत्री सचिवालय यांच्यातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यामध्ये माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजीचा सोलापूर जिल्हा दौऱ्याचा कार्यक्रम जो आहे तो कशा पद्धतीने आहे, तो किती वाजता सुरू होणार आहे. तर यामध्ये हा सोलापूरचा दौरा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा सकाळी 11 वाजता वर्षा निवासस्थान या ठिकाणावरून मलबार हिल मुंबई येथून मोटरीने मुंबई विमानतळाकडे प्रयाण. सकाळी 11:30 वाजता मुंबई विमानतळ येथे आगमन व शासकीय विमानाने सोलापूर विमानतळाकडे प्रयाण. दुपारी 12:15 वाजता सोलापूर विमानतळ जिल्हा सोलापूर येथे आगमन व मोटरीने होम मैदान सोलापूरकडे प्रयाण. दुपारी 12:30 वाजता महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार व प्रसार कार्यक्रम, स्थळ होम मैदान सिद्धेश्वर मंदिराच्या शेजारी सोलापूर. संदर्भ माननीय पालकमंत्री जिल्हा सोलापूर डॉक्टर अमोल शिंदे, खाजगी सचिव तथा राज्य मुख्य समन्वयक मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष. दुपारी 2:30 वाजता मोटरानी सोलापूर विमानतळाकडे प्रयाण. दुपारी 2:45 सोलापूर विमानतळ जिल्हा सोलापूर येथे आगमन व विमानाने मुंबई विमानतळाकडे प्रयाण. दुपारी 3:30 वाजता मुंबई विमानतळ येथे आगमन व मोटरीने वर्षा निवासस्थान मुंबईकडे प्रयाण. सायंकाळी 4 वाजता सह्याद्री अतिथीगृह मलबार हिल मुंबई येथे आगमन व राखीव. या संदर्भात ही माहिती आलेली आहे. आता दुपारी 4 नंतर मंत्रिमंडळाची बैठक ही 4:30च्या दरम्यान मंत्रिमंडळाची बैठक असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 4:30 वाजता मुख्यमंत्री महोदय मंत्रिमंडळाच्या बैठकीला असू शकतील आणि यामध्ये जो टप्पावाढीचा निर्णय आहे मग तो प्रचलित धोरणानुसार की फक्त टप्पावाढ या आणि यामध्ये आणखी काही इतर घडामोडी होत आहे की काय, तर याची उद्या सर्व माहिती सविस्तर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रातून अंशतः अनुदानित शिक्षक आझाद मैदानाकडे प्रवास करायला सुरुवात झालेली आहे. उद्या खूप अशी गर्दी आझाद मैदान मुंबई एक रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळू शकते, कारण शिक्षकांकरिता हा अत्यंत उद्याची मंत्रिमंडळाची बैठक आणि निर्णय महत्त्वाचा असणार आहे. कारण उद्या जर निर्णय झाला आणि त्याच्या पुढं आता डायरेक्ट 11 तारखेला मंत्रिमंडळाची बैठक असू शकते आणि त्यामध्ये इतिवृत्त कायम झाल्यानंतर शिक्षकांना शासन निर्णयाचा मार्ग मोकळा होऊ शकतो. मात्र उद्या देखील जर या आधी ज्या पद्धतीने फाईलवरती सही झालेली नाहीये, काही मंत्र्यांकडून सही झालेली नाहीये, काही मंत्र्यांकडून फाईल किंवा काही अधिकाऱ्यांकडून फाईल लपवण्यात आलेली आहे, असे जर प्रकार उद्या जर झाले तर मात्र निश्चितच याला एक वेगळं वळण देखील शिक्षकांच्या या गर्दीला लागू शकतं. कारण आतापर्यंत ज्या पद्धतीने पुढची कॅबिनेट पुढची कॅबिनेट असं सांगण्यात आलेलं आहे, त्यामुळे उद्या देखील शिक्षक जे आहे आझाद मैदान मुंबई या ठिकाणी थांबणार आहे आणि ज्या पद्धतीने शिक्षक समन्वय संघाने जे सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने शिस्तबद्ध पद्धतीने स्वतः शालेय शिक्षण मंत्री आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आलेले होते. अत्यंत शांत आणि संयमी वृत्तीने <clears throat> एक शिक्षक जे आहे त्या कशा पद्धतीने आंदोलन करू शकतात आणि शिक्षक समन्वय संघाचे जे अधिकृत जे सर्व शिक्षक आहे यांच्याकडून ज्या काही गाईडलाईन्स असणार आहे त्यामध्ये सर्वच KP Patil sir यांनी याआधी सुद्धा सांगितलेलं होतं, शिक्षक समन्वय यांपैकी एक आहे की कशा पद्धतीने कोण माहिती देणार आहे आणि कोणत्याही पद्धतीचं चुकीचं काही काम आपल्याकडून होता कामा नये, कारण त्याची जो परिणाम आहे तो विनाकारण पुढे वेगवेगळे प्रश्न निर्माण होत असतात. त्यामुळे शांततामय मार्गाने संयमाने सर्वांनी कोणत्याही पद्धतीने काही चूक न होऊ देता एक शिक्षक जे आहे सर्व त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे आणि त्याची सर्व माहिती जी आहे ती मंत्रालयापर्यंत पोहोचत असते. अशी माहिती जी आहे ती शिक्षक समन्वयकांनी याआधीच आंदोलन करत असताना सांगितलेलं होतं आणि त्यामुळे उद्या निश्चितच संख्या ही खूप असणार आहे आणि कशा पद्धतीने हे आंदोलन पुढे जाते. कारण सर्व शिक्षकांना टप्पा वाढ प्रचलितनुसार की फक्त टप्पा वाढ की यामध्ये पुन्हा काही लपवाछपवी करणारे काही जादूगार जे आहेत ते त्या ठिकाणी येत आहे की काय, आणि पुन्हा आपला जादूचा करिश्मा दाखवून पुन्हा गायब होत आहे की फाईल गायब करताय की पुन्हा असे देखील प्रश्न, अशी देखील चर्चा सुद्धा शिक्षकांमध्ये रंगत चर्चा ही गमतीशीर चर्चा ऐकायला मिळत आहे. हे होत असतानाच आज दिवसभरामध्ये मंत्रालयाजवळील जे महात्मा गांधीजी यांचा पुतळा आहे या पुतळ्याजवळ काही आजी माजी शिक्षक आमदार आणि एक पदवीधर आमदार त्या ठिकाणी शिक्षकांना टप्पावाढ प्रचलितनुसार या संदर्भात त्यांनी धरणं धरलेलं होतं. आंदोलन सुरू आहे शिक्षक आमदारांचं. आता देखील रात्री देखील त्या ठिकाणी काही निवडक माजी शिक्षक आमदार फक्त त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे, स्वतः सही उपस्थित आहे. मात्र हे होत असतानाच निश्चितच काही प्रश्न देखील उपस्थित झालेले होते की एवढे दिवस शिक्षक आमदारांकडून अशा पद्धतीचं आंदोलन का करण्यात आलेलं नाहीये. करण्यात आलं त्याचं देखील शिक्षकांकडून स्वागत करण्यात आलं, परंतु असा देखील प्रश्न विचारण्यात येत आहे की ज्या शिक्षक आमदारांना निवडून दिलेला आहे त्यातले काही शिक्षक आमदार मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा करताय, काहींना त्या ठिकाणी उपस्थित राहता आलं नाही, त्यांच्याविषयी देखील शिक्षकांचं काहीही प्रश्न नाहीये. परंतु काही शिक्षक आमदार हे शिक्षकांच्या प्रश्नाकरिता, शिक्षक आणि पदवीधर आमदार हे शिक्षकांच्या प्रश्नाकरिता ना मंत्रालयामध्ये उपस्थित आहे आणि ना त्या ठिकाणी शिक्षकांचा प्रश्न सोडवण्याकरिता काही आंदोलन किंवा सरकारकडे काही पाठपुरावा करताना दिसत नाहीये. त्याच्यामुळं निश्चितच हे शिक्षक आमदार नेमकी कोणत्या भूमिकेमध्ये आहे आणि शिक्षकांच्या मतांवरती निवडून आलेले आहे, तर यांची नेमकी भूमिका काय असा देखील एक सर्वसामान्य प्रश्न विचारला जो आहे तो जात आहे. कारण नुकतंच आदिवासी आमदारांनी जे काही भरती असेल किंवा विविध प्रश्न या संदर्भातील आहे तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने उड्या ज्या आहेत त्या घेण्यात आलेल्या होत्या जाळ्यांवरती, आणि आपल्या ज्यांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे त्यांच्याकरिता त्यांचे प्रश्न सोडवण्याकरिता काही आमदार, आदिवासी आमदार जे आहेत ते त्या ठिकाणी उड्या मारताना आपल्याला पाहायला मिळालेले होते. सर्वच पक्षातील होते ते, काही कोणत्या एका पक्षातील नव्हते, सर्व पक्षातील त्या ठिकाणी आदिवासी समाजाचे प्रश्न सोडवण्याकरिता अत्यंत पोटतिडकीने जे वेगवेगळ्या पक्षातील आमदार पाहायला मिळालेले होते. तर त्याच पद्धतीने शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याकरिता, मग ते सत्ताधारी असू द्यात किंवा विरोधी पक्षातील असू द्यात, तर त्यांना शिक्षकांनी निवडून दिलेला आहे, पदवीधरांनी त्यांना निवडून दिलेला आहे. तर मग त्यांनी किमान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून आपल्याला आपल्या ज्यांनी निवडून दिलेला आहे त्यांचे प्रश्न सोडवण्याकरिता आपण काय केलं पाहिजे असा माहिती आता सर्वसामान्य शिक्षकांनी आमदारांना द्यायची का असा प्रश्न आता विचारला जात आहे. या ठिकाणी काही फक्त निवडकच शिक्षक आमदार हे फक्त पाठपुरावा करताना पाहायला मिळते. मग त्याच्यामध्ये काही सत्ताधारी आहे, काही विरोधी पक्षाचे पण आहे आणि त्यामध्ये शिक्षक आमदार पण आहे बोटावर मोजण्याजोगते. आजी माजी शिक्षक आमदार की जे काही शिक्षक आमदार सुद्धा नाहीये, ते निवडणुकीमध्ये सुद्धा आता नाही आलेले आणि असे देखील शिक्षक आजी माजी शिक्षक आमदार प्रयत्न करताय शिक्षकांना प्रश्न सोडवण्याकरिता. मात्र जे निवडून आलेले शिक्षक आमदार आहे ते ना जुने पेन्शन योजनेविषयी काही शिक्षक आमदार प्रश्न विचारताना कुठं पाहायला मिळत नाहीये, ना टप्प्यावाढीचा प्रचलित धोरणाचा प्रश्न सोडवताना पाहायला मिळत नाही, ना पदवीधरांचे प्रश्न सोडवताना पाहायला मिळत नाही. तर असे जे निवडून दिलेले आमदार आहे त्यांची एक प्रतिमा शिक्षकांच्या आणि पदवीधरांच्या मनामध्ये आता स्पष्ट झालेली आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच याचं काय होऊ शकतं भविष्यामध्ये या सर्व गोष्टी सर्वांना माहिती आहे. तर निश्चित बदल जो आहे तो निश्चित आहे, फक्त तो बदल योग्य वेळी सर्वांना समजेलच. तुर्तास उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिक्षकांच्या टप्पावाढीचा प्रश्न प्रचलितनुसार सुटणार का, टप्पावाढीची फाईल पुन्हा काही महाशय येऊन गहाळ करणार का, कारण आता सर्व शिक्षकांचं प्रत्येक बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष आहे. स्वतः शालेय शिक्षण मंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या फाईलवरती बारीक सारीक लक्ष ठेवून आहे. सर्वांची या ठिकाणी बैठक देखील झालेली आहे. त्यामुळे निश्चितच असे जर कोणी जादूगार फाईल गहाळ करण्याच्या उद्देशाने जर मंत्रालयात आले आणि काही अधिकारी असतील तर त्याचं काय होऊ शकतं हे निश्चित उद्या पाहणं खूप औचित्याचं ठरणार आहे. सर्व आजी माजी शिक्षक आमदार देखील त्या ठिकाणी उपस्थित असतील, शिक्षक त्या ठिकाणी काही पाठपुरावा करणारे असू शकतील. तर या सर्व गोष्टींची ज्या काही अपडेट येतील त्या माहिती आपण पुढं बघणार आहोत. या सर्व ज्या प्राथमिक माहिती आहे या सर्व प्राथमिक माहिती शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, काही शिक्षक समन्वयक यांच्यातर्फे समोर आलेले आहे.